मुंबईतील एकेका जागेसाठी प्रचंड ताकद लावलेल्या महायुती आणि महाविकास आघाडीतला राजकीय संघर्ष जहरी भाषेमुळे टोकदार होऊ लागलाय. एरवी विरोधकांनाही शांत आणि संयमाने बोलणाऱ्या शिवसेनेच्या म्हणजे ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी पहिल्यांदाच ठाकरेंच्या शिवसेनेच्या स्टाईलमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदेंवर शाब्दिक वार केले. मेरा बाप गद्दार है हे खासदार शिंदेंच्या कपाळावर असेल अशा धारदार शब्दांमध्ये चतुर्वेदींनी पंजाच मारलाय. ही भाषा ऐकताच शिंदे गटाच्या महिला नेत्यांचा पारा चढलाय आणि शिवसेनेच्या प्रवक्त्या sheetal mhatre आणि ज्योती वाघमारेंनी हिशोब चुकता केलाय. दावोसच्या गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं असा बोचणारा प्रश्न विचारून चतुर्वेदींना घायाळ करण्याचा प्रयत्न म्हात्रेंनी केला. त्यात वाघमारेंनीही चतुर्वेदींना झाप झाप झापलं. परिणामी दोन्ही शिवसेनेतील वाघिणींनी भिडल्याचे जोरदार चर्चा रंगली आहे. चतुर्वेदींनी थेट श्रीकांत शिंदेंनाच लक्ष्य केल्याने संतापलेल्या म्हात्रे आणि वाघमारेंनी आरोप प्रत्यारोपाच्या या वादात युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरेंना ओढलंय. त्यामुळे हा वाद नव्या वळणावर जाऊ शकतो. लोकसभा निवडणुकीच्या तीन टप्प्यातील मतदान आटोपताच मुंबईत राजकीय माहोल तयार झालाय. विशेषतः निवडणुकीच्या रिंगणात नसतानाही आपापल्या पक्षाची बाजू घेताना प्रियंका चतुर्वेदी, sheetal mhatre आणि ज्योती वाघमारे या एकमेकींशी झुंजत असल्याचंही पाहायला मिळतंय. दुसरीकडे या तिघींनी एकमेकांचा चांगलाच पाणउतारा केल्याने हा वाद पेटू शकतो आणि त्या दोन्ही बाजूंकडून आणखी महिला नेत्या येण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीतर्फे घाटकोपर इथं झालेल्या संजय दीना पाटील यांच्या निवडणूक प्रचार सभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी बोलत होत्या. या सभेत बोलताना चतुर्वेदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलं. चतुर्वेदींकडून केलेल्या या वादग्रस्त वक्तव्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. प्रियंका चतुर्वेदी म्हणाला, गद्दार गद्दार ही रहेगा. एक चित्रपट आलेला तुम्हाला आठवत असेल, दिवार. यात अमिताभ बच्चन यांचा हात दाखवतात, त्या हातावर लिहिलेलं असतं मेरा बाप चोर है. श्रीकांत शिंदे यांच्या कपाळावर लिहिलंय मेरा बाप गद्दार है, असं प्रियंका चतुर्वेदी म्हणाल्या. त्यानंतर sheetal म्हात्रेंनीही प्रियंका चतुर्वेदींवर हल्ला चढवला. sheetal mhatre म्हणाल्या, तुम्ही खासदार होण्यासाठी काय काय केलं हे आम्हाला माहिती आहे, आम्हाला बोलायला लावू नका. खासदारकीची टर्म संपल्यावरची चतुरताईंची फडफड आता दिसू लागली आहे. दावोसच्या गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं आणि मागच्या आठवड्यात परत खासदारकी मिळवायला कुणाकुणाकडे लोटांगण घातलीत हे सांगायला लावू नका. तुम्ही खासदार कशा झालात हे सुद्धा आम्हाला माहिती आहे, असं म्हणत शिंदे गटाच्या प्रवक्त्या sheetal mhatre यांनी प्रत्युत्तर दिले. त्यानंतर ज्योती वाघमारेंनी चतुर्वेदी यांच्यावर हल्ला चढवला. त्यांनी बसंतीची आठवण काढत या वादात उडी घेतली. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या प्रवक्त्या वाघमारेंनी प्रियंका चतुर्वेदींवर पलटवार करताना राज्यसभेच्या तिकिटासाठी लाचार काँग्रेस सोडून कुणीतरी उबाठात आलंय. गोपी किशन सिनेमा कदाचित प्रियंकाताईंनी पाहिला नाही वाटतं, त्यात एक डायलॉग आहे, मेरे दो दो बाप. म्हटलं आज उबाठाच्या बसंतीला आठवण करून देऊया. मात्र आत्ताही सुरू झालेली कॅट फाईट प्रचंड प्रमाणात राजकीय पटलावर चर्चेत आली. या राजकारणातल्या या कॅट फाईट बद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.